काय केलाय? छान वाटतोय, आवडतोय है ना? कलर पण शोभतोय.
टर्न करा, टर्न करा.
व्हिडिओला सुरुवात आपली पूर्वा दीदी करणार आहे आज.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे दिवाळीच्या शॉपिंगसाठी. सो तुम्ही पण आमच्यासोबत चला. पूर्ण आम्ही कुठे काय काय खरेदी करतो ते सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे मम्मी. तर चला <laughs> बघूया.
मम्मी दाखवणार आहे.
हां, मम्मीचा व्हिडिओ आहे, मम्मीचा ब्लॉग आहे. मग मम्मी दाखवेल तुम्हाला आम्ही काय काय खरेदी करतो, काय काय नाही. तर चला बघूया आता दिवाळीची काय लगबग आहे गावात.
तसं ठरलेलं काहीच नाही काय घ्यायचंय काय नाही, पण मग जायचंय गावामध्ये, बघू काय काय आलेलं आहे काय काय नाही. त्यानुसार मग जसं डोळ्यांना दिसल्यावर बरोबर घ्यायलाही सुचतं काय हवं नको, आणि मग तसं आपण खरेदी करू. आणि आपण आता संध्याकाळच्या वेळेला निघालेलो आहे.
नक्की खरेदी काय करायचंय?
सांगा तिथे गेल्यावर बघू ठरलेलं काय.
कपडे घ्यायचे का?
हां,
नाही, कपडे तर चुकून पण नाही घेतो बाबा.
कपडे
लाडक्या बहिणीचं ई KYC अडकून आहे बरं का. लाडक्या भावावरती लोड नका देऊ तुम्ही.
असं आहे का?
मग आता भाऊनी किराणा केला, भाऊ आता सगळं चालवतो हे कारभार. यावर्षी परिस्थिती जरा नाजूक आहे. घेऊ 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 बाय.
हां बघा आता काय काय घ्यायचं असं ठरलेलं काही नाही.
परिस्थिती किती नाजूक आहे ते पोरा बघा, फटाकडे नाही तर फक्त शेकोट्या करताय बघा. हे बघा.
का रे फटाके नाही घेऊन दिले मम्मी पप्पांनी? बाई किती गरीब ग पोरं, शेकोटीवर गंमत चाललेली. सर्व लक्ष्मीपूजनचं साहित्य बघ सर्व चाललेले, रांगोळ्या, आकाशकंदील, फळं, आणि आपल्याला नंतर भाऊबीजेला लागेल ते करगुटे, नारळ. बाजारपेठ छान सजलेली, जे जे पाहिजे ते. लक्ष्मी बघ किती छान छान मूर्ती मोठ्या मोठ्या. आणि इकडे जर मुरान येथील माहेरी त्यांना बांगड्या भरण्यासाठी बांगड्यावाल्या पण बाया बसलेल्या आहे, हळदी कुंकू. आणि इकडे भाजीपाला मार्केट आहे, भाजीपाला पण आहे. फटाक्यांचे दुकान तिकडे लागलेले का?
हा, दरवेळेला लागतं इकडे मोकळ्या पटांगणात.
हा, आपण इथे बॅगच्या दुकानात आलेलो आहे. बॅग बघायची पूर्वा दीदीला, स्कूल बॅग. बघू आता कशा कशा आहे, मध्ये जाऊ आपण आता. छान दिसते.
अजून म्हणजे भरल्यावर आहे ना अजून चांगली वाटत ती.
हम्म,
एमटी ना त्याच्यामुळे असं वाटतं. ही पण भारी कलर
कलर दुसरा बघते का?
हा बी चांगला
हा हा कलर छान आहे.
लंच आहे.
भरपूर हे होते का? असं छोटी वाटली तुम्हाला?
नाही, हे बाय हेच आहे. नाही नाही, म्हणजे भरल्यावर तेवढी होईल ती डिझाईन अलग आहे फक्त.
हां बरं. बॅग बघितल्या पण काही आवडले नाही आणि ते मग पुढच्या आठवड्यामध्ये एक छान बॅग आणून देणार आहे पूर्वा दिदीला आणि मग त्यावेळी येऊ आपण. तिला स्कूल बॅग घ्यायची होती ना, तर बघितल्या भरपूर, पण मग तिला त्यातले कलर वेगळा पाहिजे होता, तर ते बोलले मी 4-8 दिवसात आणून देतो. आणि आता आपण आता इथून आता पुढे जाणार आहे, बघू आता काय अजून काय काय खरेदी करतो. आणि अशी छान झगमगाट आहे सर्वीकडे, दिवाळी असल्यामुळे सर्वीकडे खरेदीच खरेदी चालू आहे. आणि बाजारपेठ खूप छान सजलेली आहे सर्वीकडे, मोठे मोठे दुकानं. गर्दी बघून असं वाटतंय जावं की नाही, किती ट्रॅफिक आहे बघा दुकानापुढे. कापड दुकानात जायचंय आपल्याला, दादाला टी शर्ट वगैरे बघायचे. चपला चपला बघ किती, चपला बघूनच गर्दी किती असेल.
कोणा चप्पल घ्यायची असेल तर इथे यायचं, चेक करून जायचं कशी चप्पल छान दिसेल म्हणून.
चपलांचा पसार बघून बघा ना, असं वाटतंय मध्ये जावं की नाही. दुकानामध्ये आलोय, किती छान छान कपडे बघा लावलेले लहान लहान मुलांचे. काय हो, काय म्हणाय? दादूसाठी कपडे बघतोय पण भरपूर अशी गर्दी आहे. आणि हे बघा हा ड्रेस शक्यतो आवडतोय.
त्याला कुठे फोन ठेवायचा आहे?
घे दादा, अंगाला लावतो दादा, कसा दिसतो पाहू दे. फ्रेश कलर आहे, आवडलाय तो, सर्वांनाच आवडलाय. बघू अजून चॉईस चाललेली आहे. दुकानात भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आवाज येणार नाही तुम्हाला. भरपूर दुकान गच्च भरलेलं आहे.
नाही, अजून फिक्स काही नाही अजून.
फिक्स नाही ना?
नाही.
हा हे बघा, हा चॉईस केला की तो छान वाटतो. चला आपण आता दादूला ड्रेस घ्यायचा आहे, इथे खरेदीसाठी आलेलो आहे आपण. बघू आता काय चॉईस होतं माहिती नाही. कपड्यांचं म्हटल्यावर वेळ पण लागतो आणि चॉईसही होत नाही लवकर.
दादू घेतच नाही कपडे.
<laughs> किती वेळ आणा.
किती वेळा आणा का?
काय घ्यायचं दादा? टी शर्ट, शर्ट
बघू ना आता जे आवडेल ते.
बर, चला उतरा आता हळूहळू.
जे आवडेल. चला. असं प्लेन आवडत का?
पण ते प्लेन मध्ये तो कलर नाही कधीच आवडणार.
नाही का?
हा सेम असतो.
हा पण छान. हा तुमचं व्हाईट व्हाईट चाललंय ना मग हे पण. आणि तो तुम्हाला ट्राय करतो का?
हा.
हे इकडचे दे. हा कलर नको.
नको.
आपण याच्यात व्हाईट टाकला तर बघा ना.
हा नाही छान वाटतोय, आवडतोय है ना? कलर पण शोभतोय, कलर एक शोभतोय.
टर्न करा, टर्न करा.
पण हा एक बघतोय आता परत ट्राय करून, अजून त्याच्यापेक्षा बेस्ट वाटला तर.
दाखवा सर कसे दिसताय. अरे यार, हा डोक्यात नाही बसत आहे माझ्या.
तो छान वाटतोय ना? जास्त जास्त फॉर्मल वाटतं.
हा छान दिसतो आधी घातला.
घ्यायचं का?
बघतोय मी, काही घेणार नाही.
दादा गेलेला आहे ट्राय करायला.
वाव, मस्त रे, छान पॅटर्न आहे बरं का.
ए भारी आहे, छान पॅटर्न
तुम्हाला पण घ्यायचं असेल तर गौरव शेटकडे या तुम्ही, एक नंबर पॅटर्न आहे.
एकदम. मस्त आहे, आवडलं मला.
तुझी पॅन्ट नाही चॉईस झाली का ग? नको ना. हे शर्ट झालंय चॉईस, अजून बघतोच आहे एक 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 अजून दाखवतोच आहे.
हा, गेला पडून, जाऊ द्या.
ना.
हो शेठ, बिल बिल करता येतं ना?
हे काय?
हे बघा, आम्ही चॉईस केलेलं आहे बघा.
काय पाहिजे विचार.
बिल करा ना मग.
हो हो, मग काय नाव आहे त्याचं?
रियांश.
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 काय पाहिजे विचार.
अरे बिल करायला बसला ना तू बोलत सुद्धा नाही बाबा. असं कसं गिरायक येईल तुझ्याकडं?
क्या बिजनेसमैन बनेगा रे तू?
आ?
बाय बाय कर त्यांना, निघा एकदाच. कर बाय बाय.
अरे आम्हाला घ्यायचे अजून कपडे घ्यायचे ना. काय खरेदी केली आणि एवढीच चॉईस झालेले.
चालायचं का?
हो.
ओके.
आता कपडे घेतले आपण, कपड्यांची शॉपिंग झाली आणि आपण आता फटाके घ्यायचे. इकडे फटाक्यांचे स्टॉल लागलेले. तात्पुरते थोडेसे फटाके घेतले, कपडे घेतले.
मागच्या वर्षी बनली होती माझी.
झाली आपली खरेदी. आता दादूपुरते कपडे आणलेले आणि पुराच्या पप्पांना उद्या जाणार आहे. ते त्यांचे मित्रच आहे ना जिथं आपण कपडे घेतले ते, तर उद्या माल येणार आहे म्हणे, तर वेगळे थोडेसे त्या.
माल आलाय त्याचा, पण पार्सलवाल्याने त्याचा डाग म्हणजे ते बॉक्स आणून नाही दिला ना.
हां हो हो हो, पार्सलवाल्याने ते बॉक्स त्यांचे पोस्ट केलेले नाही आणि त्यामध्ये यांना पाहिजे तसे शर्ट आहे, तर मग ते दादा बोलले का उद्या या. आणि पूर्वा स्कूल बॅग घेत होती, तिच्या तसंच झालेलं. ते दादा बोललेले उद्या त्यामध्ये 2-3 कलर येणार आहे आणि तिला जो कलर पाहिजे तो भेटणार आहे. तर मग ते दोघं आता उद्या जातील आणि त्यांची खरेदी करतील. अशी काहीशी थोडी थोडी करत आपली खरेदी चाललेली आहे. आणि माझी आहे तक्षशिला पैठणी, तीच मी आता लक्ष्मीपूजनच्या दिवशी घालेल. पूजेच्या दिवशी आपलं मस्त त्यावर छान छान तयारी करेल. तर चला आता व्हिडिओची इथे सेंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना bye bye, happy Diwali.
Happy Diwali.
फटाके आणले, लगेच वाजवायचे, कपडे घालून बघायची नाही एक्साइटमेंट पण फटाक्यांची आहे. तो असाही फटाके म्हणूनच निघालेला होता. का रे फुसके का काय? म्हणजे तिकडे जाऊन फुटतात असं आहे, म्हणजे इथून फेकायचं.
ते काय असं आपण काडीपेटी कशी पेटवतो तशी काडीपेटी पेटव.
हां, आणि सेफमध्ये पण आहे ना, आपल्यापासून लांब जाऊन, म्हणजे मग आपल्याला काही टेन्शन पण नाही. भारी भारी. हां हा फुसके गेला.
हा पुसते घ्या थांब आता.
इकडं पण मुलं फटाके फोडताय पाहिजे. अजून त्यांच्याकडे पाहुणे आलेले. काय लावताय काय माहिती. भारी चांगलं जोर आहे ना, आवाज जोरात एकदम.
हा हो.
दिसताना किती छोटंसं दिसतं पण आवाज जोरात आहे. हां, इकडे भुईचक्कर लावलंय.